पोहायचं का आतमध्ये? <laughs> नमस्कार मित्रांनो, हे बघा इकडं आज आम्ही अलिबागला आलोय शीतळा देवीला. तर हाय आय बायडा आणि बानाई आणि बाकी पोरं पण सगळे आणले ते. तर आता सध्या आम्ही प्रवासातच आहे. सकाळी लवकर निघलो वाड्यावरून. तर आलोय आता निमी अर्ध्यामध्ये. सागरला पण गाड्याला आणलाय. सागर कुठं चाललोय आपण? हा आता दिसली ना अर्चनाचं पहिले अगोदर जाऊन आली आणि सागरानं संग्राम पण गेला होता. तर आता परत म्हणली पोरं यायची आम्हाला. पोरांना म्हणजे लय हौस असती. आज बाण आहे अलिबागची चौपटी बाग आहे निघाली समुद्रा किनाऱ्याची. तर अगदी पोरांनी पण खिचडी केली आतमध्ये. तर आम्ही पेन वडखळ नाका पोयनाड वरून अलिबागला आलो आणि अलिबागवरून आता इथं शीतळा देवीच्या मंदिराच्या परिसरामध्ये आलो. तर इथं सगळं आपल्याला नारळाची झाडं दिसतात. इथं ह्या परिसर म्हणजे एकदम सुपारीची नारळाची झाडं भरपूर इथं.
मग आता तुमचा वाडा इथे आहे का?
आता निघायचं आहे घाटाकडे, इकडे आहे माणिकगड किल्ले आहे साईडला आहे, पनवेल तालुक्याचे बाउंड्रीला.
खोपोली रोडला.
हां हां.
इथं दर्शन घेतो.
तर आता मस्त बाकी देवीचं दर्शन घेतलं. आम्ही konkan मध्ये राहतो तर इकडच्या सर्व देवांना आम्ही मानतो.
मस्त आता देवाचं दर्शन घेतलं आणि आता इथं जरा भाकरी खायच्या त्या जेवण बिवण करून आणलं या. सकाळी चहा पाणी पिऊन हल्ल्यालो तर म्हणलं सुपारीच्या बागात जेवाय बसाव.
आता जरा समुद्र पण बघा जायचे. बाण आहे जरा केळीची पानं आणाय गेली होती, कुठं भेटली?
तिथं त्या बाबांनी दिली जरा कापून, केळीचं झाड होतं त्या घरापाशी.
होय, शेतकऱ्याचं घर इथं नारळाच्या ना सुपारीच्या बागातच आहे. तर लगेच बाण आहे ते जाऊन दे केळीची पानं आणली. तिकडलं शेतकरी पण लय भारी आहेत.
सर मागा
बारकी बारकी झाडं दिसतात ते सुपारीची झाडं आहेत.
जरा मागवाय.
सागर कसं काय वाटतंय इथं आज? हा गोड वाटतंय ना? आम्ही कस कधीच असं फिरायला जात नाही, तर ह्या वेळेस आलो या.
नाही नाही हे पानवर
हम्म तेव्हा जर हा
जेवल्यावर तुम्हाला समुद्राकडे नेतो, जेवल्यावर समुद्राकडे नेतो ना.
होय बर बर. आज आम्हाला दाजी फिरावते ते. कसं काय वाटतंय इकडं आता आई?
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय. नारळ नारळाचं बाग आणि सुपारीचं बाग दादू कुठे गेला?
होय,
चांगलं मस्त वाटतंय.
पिठलं आणि चपाती आहेत. हा,
पिठलं म्हणजे आता हरभऱ्याची डाळ भिजाय घातली होती, म्हणजे ती वाटली आणि मग बनवलं त्याचं पिठलं.
हे तर खरं तर आपली खाद्य संस्कृती आहे.
त्याच्यावर काय कडला ते वय म्हणजे.
पिठलं भाकर, त्याला आळण पण म्हणतात, झुणका म्हणतात, बेसन पण म्हणतात. होय बा नाही?
हा मग काय बरीच नाव आहेत त्याला.
हम्म हम्म अरे ना
गाड घेतलं लोणचं आहे दादा, गाड घेतलं.
बघितलं ना तो समुद्र?
बघितलं या.
हाणला हाणला हाणला.
आणायची काय गरज आहे?
पाणी माग आहे पण तेव्हा ती लाट तिकडे जाईल.
समुद्र नव्हता बघितला.
नव्हता बघितलं. हे अरबी समुद्र आहे. आम्ही रेदंडा बीचवर इथं आलोया. तर इथं चांगला मस्त बाकी आम्ही आनंद घेतला. बघा आता किती फाय फास्ट आहे ते. <laughs> बघा आता कस्तुरी कस काय वाटलं बा नाही, कस काय वाटलं?
आ लयच मस्त वाटलं.
सो लाटे कशा आहेत?
लहान लय मोठा आली आता बाया वाटतंय.
होय.
चला
तर काय लोक आता पोहायसाठी आतमध्ये जातात, पण आता आम्हाला भीती वाटते. आम्ही पहिल्यांदाच इथं आलोया. दाजींनी आणले आम्हाला इथं रेदंडा बीचवर समुद्र किनारी. आईला जरा भीती वाटली तर आई गेली पुढं. पोहायचं का आतमध्ये?
बाबा बाया तुम्हाला
<laughs> हा,
पवाय पवायला असलं पवा तुम्हाला.
ह्याच्यामध्ये आतमध्ये लय दूर दूर आपल्याला अं, होड्या दिसतात. पण इतकं वार आहे आणि इतकं म्हणजे लाटी इथं मोठाल्या.
पुढे आता वड्या पुढे बघ.
कसलं जिथं जिथवर बघील तिथवर सगळं समुद्र दिसतंय आपल्याला.
अय बाय उड्या मारा उड्या मारा म्हणजे पाणी आलं.
सागर कसा काय परवा झाला? अय सागर, अरे गाणं मस्त बाकी म्हणतो राव सागर.
गाणं म्हणतोय हा. गाणं मोठ्याने म्हण सागर.
असं मोठ्याने म्हण की. इकडं काय माग पण मेंढर बसली नाही, आई बसली त्यांच्या बरं. सागरचं चाललंय गाण्याचा पाना. तर आता आम्ही अलिबागला गेलो होतो शीतळा देवीला. तर येता येता मस्त बाकी वडखळ नाक्यावरून एक फणस आणलंय आणि ते आता घ्यायचंय कापून आणि द्यायचंय पोरांना खायला.